नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 4 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर या दरम्यान पावसाच्या सिस्टम कसे असतील या संदर्भात आजचा हा व्हिडिओ. बघा की जर तसं बघितलं तर ह्या IMDच्या JFS मॉडेलच्या फॉरकास्टिंग मध्ये तुम्ही बघू शकता की अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर जे आपल्या नाशिकवरती 28, 29, 30 ला उत्तर महाराष्ट्रावरती जोरदार पाऊस दिला, नंतर ते अरबी समुद्रात एवढं रेंगाळलं तर इतिहासामध्ये प्रथमच असं झालं की अरबी समुद्रात एखादी सिस्टम फॉर्म झाली आणि ती पुढे जाऊन परत एकदा मागे येताना दिसते त्या ठिकाणी. या ठिकाणी डिप्रेशन बनल्यानंतर गुजरातच्या किनारपट्टीला जाऊन कराचीच्या बंदराजवळ या ठिकाणी आपल्याला चक्राकार स्थिती दिसते. ह्या बाजूला एक जी स्थिती आहे ती पूर्व भारतात चालली डिप्रेशन, ती काही आपल्याकडे आली नाही किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात तिचा इम्पॅक्ट पडला नाही. परंतु बघा, मान्सून जो रिटर्न 14 सप्टेंबरला सुरू झाला तो आज तागायत गुजरातच्या ह्या भागातच त्या ठिकाणी तो रेंगाळला आहे. म्हणजे पावसाच्या ज्या सिस्टम आहे त्या ह्याच भागात रेंगाळताना दिसतात. तर आता हा जो जे डिप्रेशन आहे तर याचा प्रभाव साधारण सायक्लोन बनणार. आता कसं असतं, लो प्रेशर एरिया, नंतर डिप्रेशन, नंतर डीप डिप्रेशन, डिप्रेशन नंतर सायक्लोनिक सर्क्युलेशन. आता काही काळ ते ह्या अरबी समुद्रामध्ये एकदा गेल्यानंतर थोडं इंटेन्सिफाय झाल्यानंतर त्याला सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्ये रूपांतर होऊन त्याला श्रीलंकेमार्फत शक्ती हे नाव देण्यात आलं. त्यानंतर ते एकच दिवस फक्त 1 ते 2 दिवस सायक्लोनिक सर्क्युलेशन राहील 4 आणि 5 तारखेला. पुन्हा एकदा असं दिसतं की इतिहासात पहिल्यांदा असं झालं की ह्या ट्रॅकने ओमानकडे जाताना या इथे येऊन ते पुन्हा एकदा गुजरातच्या येऊन महाराष्ट्र भारतामध्ये उत्तर भारतात जातं. तर त्याचा ट्रॅक आपण त्या ठिकाणी बघूया. तर बघा ह्या मॉडेल याचा ट्रॅक बघू आपण आता. साधारणपणे बघा 5 तारखेला, 5 ऑक्टोबर उद्या सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलं, परंतु पुढे जाताना पुन्हा एकदा ते मागे मागे आलं आणि डिप्रेशन बनलं आणि पुन्हा एकदा भारताच्या बाजूने आलं. हे असं पहिल्यांदा घडलं. डिप्रेशन ते 7 ऑक्टोबरला गुजरातच्या किनारपट्टीला धडकून पुन्हा 8 ऑक्टोबरच्या आसपास पुन्हा एकदा ते भारतात येतं आणि त्यावेळेस मात्र 9 ऑक्टोबरच्या आसपास उत्तर भारतात निघून जातं. गुजरात राजस्थानवर पुन्हा एकदा अँटी सायक्लोन फिरताना दिसतंय आणि जी मान्सूनची रेषा आहे ती मान्सूनची रेषा पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होऊन साधारणपणे 12 ऑक्टोबर नंतर मान्सून रिटर्नची प्रोसेस पुन्हा एकदा गुजरातच्या आसपास आपल्याला सुरू होताना दिसते. बघा, south west monsoon withdrawal line ही दिसते. 15 ऑक्टोबरच्या आसपास नंदुरबार, नाशिक, उत्तर महाराष्ट्र ही लाईन खाली चालली बघा. म्हणजे साधारणपणे असं दिसतं की 14, 15, 14 ऑक्टोबरच्या आसपास उत्तर महाराष्ट्र नाशिकतून नाशिकच्या आसपास जे आहे पूर्ण मान्सून त्या ठिकाणी रिटर्न होताना दिसतो. आता असं असतं की जोपर्यंत मान्सून रिटर्न होत नाही तोपर्यंत वॉटर व्हेपर जबरदस्त असते आणि ही वॉटर व्हेपर काय करते की स्थानिक क्लायमेट तयार करते. आता काल उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागात जो पाऊस झाला तर स्थानिक तापमान वाढतं आणि त्याच्यामुळे जो पाऊस येतो. साधारणपणे 8 ते 9 ऑक्टोबर पर्यंत स्थानिक तापमान आपल्याकडे तयार होत राहील. परंतु जे लो प्रेशर एरिया जे सायक्लोनिक सर्क्युलेशन शक्ती नावाचं चक्रीवादळ जे बनलंय ते पुन्हा एकदा मागे येऊन, असं होत नाही कधी, पण इतिहासात पहिल्यांदा झालं की मागे येऊन गुजरातच्या किनारपट्टीवरून उत्तर भारतात जातं. म्हणून एकदा 8-9 तारखेला थोडी शक्यता ही परत पावसाची आपल्या उत्तर महाराष्ट्रात त्या ठिकाणी वाढते. नंतर ते गुजरात राजस्थानवरून निघून जातं दिल्लीकडे, त्यानंतर पाऊस हा त्या ठिकाणी थांबणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की कांदा रोप टाकावं का नाही. आता ज्या भागात हा पाऊस काल नाशिक जिल्ह्यात एक फक्त 25-30 गावात पाऊस झाला, म्हणून 2000 गावातून फक्त 25-30 गावातच पाऊस होतो. इकडे दक्षिण महाराष्ट्र जर बघितलं तर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव ह्या भागातून साधारणपणे 17 ऑक्टोबरच्या आसपास मान्सून हा संपूर्ण रिटर्न होईल आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागात 12 ऑक्टोबरला मान्सून रिटर्न सुरू होईल. म्हणून 12 ऑक्टोबर पर्यंत मान्सून रिटर्नची प्रोसेस त्या ठिकाणी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक ह्या भागात दिसते. आपण ॲनिमेशन मध्ये देखील बघू शकता. ही रेषा बघा, ही रेषा हळूहळू 15 ऑक्टोबरच्या आसपास महाराष्ट्रातून निघून जाते. म्हणून 15 ऑक्टोबरच्या आसपास पावसाची शक्यता या काही भागात असणार आहे. परंतु नाशिक जिल्ह्यात फक्त 9 ते 10 सप्टेंबर पर्यंतच, ऑक्टोबर पर्यंतच शक्यता या दिसतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.